सो हे गाईज, गणपती सुरू झाल्यात आणि आजचा गणपतीचा पहिलाच दिवस आहे. मी आणि विभा, तर आम्ही दोघी चाललो आहे लालबागच्या राजाच्या दर्शनाला पहिल्याच दिवशी, ते पण सकाळी सकाळी निघालो आहे. 4 वाजल्यात आणि आता आम्ही आमच्या गावातून निघालो आहे. सो let's go, यावर्षीचं लालबागच्या राजाचं दर्शन बघूया. सो विभा हाय. तर विभा पण आहे, विभा एक्सायटेड आहे खूप.
झोपलूच नाही.
<laughs> बघा, लालबागला जायचे आणि आता ती पण झोपली नाही. सो गाईज, दादर स्टेशनला पोहोचलोय. गर्दी तर आहे. विभा कंटाळली आताच. विभा, हिला आताच कंटाळा यायला. Public, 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 public. Dadar स्टेशनच्या बाहेर विभा टॅक्सी करायला फिरते. आपण आता दादरवरून टॅक्सी पकडले आणि चाललो आहे लालबागला. Let's go. चकमा देऊन आम्ही असे आलो ना, आमचं आम्हाला माहीत. विभा, कशी वाटली माझी स्ट्रॅटेजी? फायनली राजाचं दर्शन. कसं पण आमचं किती जवळ 7-8 मिनिटात दर्शन दिलं राजाने.
आमचं नेमकं जास्तीत जास्त 10 मिनिटात दर्शन झालं आणि मस्त झालं.
दर्शन झालं. राजा, राजा बघा, राजाची एक्साइटमेंट.
स्टार्ट.
सो राजाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रसाद वाटतोय. तर असे 6 बॉक्स वाटले असतील आम्ही.
एक मिनिट.
तर पहिल्याच दिवशी लालबागचं दर्शन 6ला सुरू झालेलं आणि 6:04ला आमचं दर्शन झालं. म्हणजे एवढं लवकर आमचं दर्शन झालं यावेळेस. आणि कारण की दरवर्षी आपल्याला जवळजवळ 1.5 तास, 4 तास असं जातं, पण यावर्षी असं हा, ते पहिल्या दिवशी ना, आम्ही जेव्हा 6व्या दिवशी आलेलो तेव्हा 6 तास गेलेले आमचे राजाला.
गेल्या वर्षी 2 तास.
पण राजाने यावर्षी भरोसा तर होता का दर्शन भेटणार, तेवढा विश्वास आहे. सो let's go, आता बघूया. अजून तर काय लालबाग सुरू पण नाही झाला, त्याच्यामुळे आम्ही दर्शन घेऊन मोकळे झालो.
राजाने दर्शन तर दिलं लवकर यावेळेस, पण राजाचा गेट खास बघायला आलो आपण. आणि राजाचा गेट असं सुंदर असं बघा, खूप छान. तर विसर्जनाला राजा तुम्हाला ह्याच गेटमध्ये बघायला भेटणार आहे. तर राजाची दर्शन जेव्हा आम्ही घेतलं तेव्हा आम्हाला एक अशी पिशवी दिली आणि त्या पिशवीमध्ये तुम्ही बघू शकता, थांब खोल ग, प्रसाद नसून तर एवढा आम्हाला राजाचं चरण स्पर्श असलेलं कुंकू दिलंय.
हा प्रसाद आहे.
Thank you लालबागच्या राजा गणेशोत्सव मंडळ. तर हा आहे मुंबईचा राजा गणेश गल्ली. पण I think इकडे अजून प्राणप्रतिष्ठान झाली नाही. विभा थांबायचा की निघायचा?
काय करता? नाश्ता मारून या नाश्ता.
काय करता? हिला भूक लागली.
चालायला सॉरी.
गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे. लास्ट इयर इकडे आपली VIP entry झालेली, बट ठीक आहे. अजून गणेश प्राणप्रतिष्ठान झालं नाही. थांबून मतलब ना विभा गर्दी. ॲक्च्युली दर्शन आपलं खूप लवकर झालं आणि आम्ही गेलेलो ॲक्च्युली 4ला. आणि दर्शन ॲक्च्युली काय झालं सगळ्यात मेन सीन की प्राणप्रतिष्ठान झाली राजाची आणि पहिला प्रसादसुद्धा आपलाच गेला. काय गं विभा? पहिला प्रसाद आमचा गेला, पहिली पावती पण आमचीच फाटली.
आमचीच गेली.
तर एवढं सगळं झालं.
आई नो बघ.
तर मेन काय झालं ना, डेकोरेशन पण कोणाला दाखवता आलं नाही, नाही काहीच करता, म्हणजे राजाची मूर्ती बघितली आणि भान असा हरपून गेला की काहीच शूट नाही.
पासू चित्त आहे.
राजाला पण मी नीट दाखवला नाही. I am sorry, का माहीत नाही, राजा is my emotions, पण मी त्याला बघून साफ हरपून गेली. I am sorry, पण मी तुम्हाला चरण दर्शन ब्लॉगमध्ये दिलं आहे. Thank you. Dadar स्टेशनला आम्ही आता मसाला डोसा खातोय. विभा तिचे ते फोटोज नाही खपत. विभा दर्शन झालं, कसं वाटतंय तुला?
मस्त, एकदम मस्त. घरा जाऊन सुखान निजेन.
मस्त दर्शन झालं ना म्हणे. चला तर नाश्ता करा. आता दादरवरून घरी चाललोय.
जास्त काय चाललंय?
तर दादरवरून घरी जाऊन झोप, मी तर झोपणार पहिल्या,
तू मामाकडे जाय.
नंतर यांच्या मामाकडे पण जाणार आहे. रुखयाच्या पुरणपोळ्या दाखवणार आहे सगळ्या. तर रायगाव स्टेशनला तर आम्ही पोहोचलोय, पण आजचा माझा म्हणजे गणपतीतले जे पण डेली रुटीन असेल, गणपतीत रोज ब्लॉग येणार आहेत आपले. विभा ताई पण, विभा आली,
मी रोज नाही वाचू.
पामले विभा.
कंटाळा आलाय मला. तरी किती 8:30ला पोचलो आम्ही नायगाव स्टेशनला. सो आता जाऊन झोपणार, मग मामाकडे, मग हिच्या मामाकडे, सगळं सगळं. चला तर हा आहे माझ्या मामाकडचा गणपती आणि हे आमचं 14वं वर्ष आहे मामाकडच्या गणपतीचं. तर हे सुंदर आणि मस्त असं डेकोरेशन मामांनीच केलं आहे, तर बघू शकतात. आणि आमचा गणपती पण तुम्ही बघू शकतात. थोड्याच वेळात आरती सुरू होणार, तर आरतीची मंडळी. सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व का मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना. आज आमच्या मामाकडे आहे डाल भात, भाजी, कांद्याची भजी, बटाटे भजी आणि आलूवडी, मोदक, पापड. अजून एक भाजी मी घेतली नाही आणि चपाती घेतली नाही. आता मी एवढंच जेवतो. तर जेवायला मंडळी बसल्यात आमची. ध्रुव जेव. या वर्षाचा पहिला पत्ता सुरू झाला आमचा. तुला कर दहावा पत्ता, तुला कर दहावा.
काकी उचल.
हे तीन तीन बघ, हे तीन तीन. मस्तपैकी आराम वगैरे तर करून झालाय. सो आता म्हणजे मामीच्या माहेरचा किंवा इकडे आमचे सदामामा वगैरे आहेत, तर त्यांचे गणपती तुम्हाला दाखवते आहे. ॲक्च्युली सॉरी, मी आज नाही जास्त फिरले, कारण की कालची पूर्ण नाईट मी जागी होते आणि आज सो थोडंसं समजून घ्या, that's it. बाकी काय नाही, कारण की गावातले गणपती पण मला दाखवायचे. जसं जमेल या 5-6 दिवसात तसं मी दाखवणारच आहे. पण पहिला दिवस पूर्ण तुम्हाला समजलं असेलच की मी झोपा काढल्या. राजाला जाऊन आली, घरात मामाकडच्या गणपतीजवळ थोडीशी एन्जॉय केली, बाकी मी झोपा काढल्यात. मी मामीच्या माहेरी चाललोय थाली घेऊन. मिनू मामी, तुमच्या माहेरी चाललोय आपण, चला. भजन येते का तुम्हाला? कोणतं कोणतं येते?
रुखवायची स्पेशल पुरणपोळी. I I बघ. प्रियांश. बाबाचं नाव काय?
कुंदन.
काय?
कुंदन.
तुंदन.
कुंदन.
तिकडे सदा मामाच्या घरचा पण 1.5 दिवसाचा गणपती आहे. चला बघूया.
तो हा विठ्ठल बरवा बर तो विठ्ठल बरवा तरुतनी सुख झाले गगनी तो विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा. विठ्ठल बरवा तो माधव बरवा तो विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल.
सदा मामाच्या घरी जेवायला आज पावभाजी आहे आणि मंचुरियन ग्रेव्ही आणि राईस. ऋषीदादा मेकर हाय. तर या सगळ्यांनी हे सगळी सोय केले. इकडे आमचा बाबू खाऊ खातोय. याला मी असं पण मोदकच बोलते, मोदकच बोलते, मोदकच बोलते. आशुताईसोबत नाश्ता करायला बसले मी. थोडंसं खातो. निलिमाताई, निलिमाताई, निलिमाताई बघा काय काय कामं केली सांगेल आता.
हाय गाईज, आमच्याकडे पावभाजी आहे, राईस आहे, मंचुरियन आहे. आमचे गावात गणपती आहे. या गणपतीला या हा सर्वांनी नायगाव कोळीवाड्याला.
सार्थक उपवास सोडला का? हा, एवढं मध्ये पोट भरणार तुझं पक्का?
टाकी खाली.
हा.
टाकी खाली पण होईल.
काय?
टाकी खाली पण होईल.
टाकी खाली पण होईल. <laughs> गाईज, अशा प्रकारे आमचा आजचा डेली ब्लॉग मला डेली झाला. बाय.
तर गाईज, आज फर्स्ट डे नाईट निकिता दिदी आमच्यासाठी सँडविच बनवते.
आम्ही तिघच आहेत, मी, ध्रुव आणि आमचा ऋतिक.
बघूया. ध्रुव.
मस्तपैकी सँडविच बनवते, साधा सिंपल घरगुती सँडविच. सँडविचसाठी पहिला आपण बनवतोय गार्लिक ब्रेडची सॉस, म्हणजे गार्लिक सॉस बनवतोय आपण इकडे. आणि आमचे बटाटे उकरताना किती किती खाणार? दोन.
तर गाईज, आता तुम्ही पाहू शकतात ओनियन कट करून झाला आहे आणि दीदीने आता ब्रेडची साईज लावायला घेतले लाईनमध्ये.
दोन. येस. पण येण्यासाठी मिरच्या कुटील्या मी. थोडासा स्पाइस पण आना भी चाहिए ना. गाईज, आता थोडासा थोडासा कांदा टाकतोय, कारण का थोडासा आपल्याला असा वेगळा घरगुती घरगुती आहे म्हणजे सँडविच. सो प्लीज तुम्ही समजून घ्याल. Guys, this is called tomato. आमच्याकडे कोणतीच भाजी नसल्यामुळे जे आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळं बनवायला घेतलेलं आहे. Thank you. एवढे ब्रेड बनवायचे तर ते गरम करायचं ना चीज याचं थोडंसं.
तर भाई, अरे भाई, पोटॅटो बाहेर सँडविच मधनं. आता पहिला ट्रायल आहे आपला. होईल होईल. झालंय ना? पहिला सक्सेस, पहिला सक्सेस भेटला आम्हाला. असं आपल्याला सगळीकडे बटर लावायचं आहे आणि हे सँडविच जे आहे ते असं चौकोनामध्ये परफेक्ट असं बसवून घ्यायचं. भाई, काय प्रकार. मेन ही काही कडी बघायची, लॉक, that's it, बस. आता बंद करा. सँडविच रेडी होत आहे. बघू शकतात की मी कशा प्रकारे सँडविचेस बनवलेले आहेत, ते पण घरगुती आणि अर्ध सामान नसताना मी सँडविचेस पटकन असे बनवलेले आहेत सगळ्यांना खायसाठी. तुम्ही पण या आणि कसे वाटले माझे सँडविच कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you.
तर गाईज, आता आमचं फायनली सँडविच रेडी झालं आहे.
गाईस, माझी सँडविच आणि माझी कॉफी रेडी झाली आहे आणि गणपती नाईटल्या म्हणजे फर्स्ट नाईटचं फर्स्ट मेन्यू आज कंप्लीट झालेला आहे. सो बाय बाय, आता खातो रे. मी बनवलेलं सँडविच
नाईस.
ॲक्च्युली अर्ध सामान नसल्यामुळे सिम्पलच बनवलं आहे.
Very tasty.
ध्रुव, तुला नाही आवडलं का?
टेस्टिंग करायचं आहे.
माझा सँडविचचा रिव्ह्यू देण्यासाठी खास पियुष आलाय. पियुष, कसं लागते सांग लवकर.
आहे, बरं आहे, मस्त आहे.
नक्की का नाही?
हो ना.
बघा, आणि कॉफी पण सांगा ताई, कॉफी कशी लागते?
छान आहे.
तुम्ही रे?
परफेक्ट.
Bye bye.
या दोघांनी मला हेल्पसुद्धा केले.
बरं.
तर सगळ्यांना बाय करा आता. Good night.
Good night.
आणि.